बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला विषय म्हणजे मेहकर नगरपालिका निवडणूक. नगराध्यक्षपद खुलं असल्याने इच्छुक उमेदवारांची अक्षरशः रांग लागली आहे. गेल्या आठवड्यातच 300 पेक्षा अधिक इच्छुकांनी आपले थकीत कर भरले असून तब्बल 20 लाखांहून अधिक महसूल नगरपालिकेला मिळाला आहे. कोण होणार मेहकरचा पुढचा नगराध्यक्ष यावर शहरभर रंगली चर्चा.
मेहकर नगरपालिका निवडणुकीचं तापमान दिवसेंदिवस वाढत चाललंय, कारण नगराध्यक्षपद यावेळी खुलं असल्याने प्रत्येक राजकीय पक्षातील इच्छुक उमेदवार आता मैदानात उतरले आहेत. 10 नोव्हेंबरपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या दिवशी एकही अर्ज नव्हता, मात्र त्यानंतरचा आठवडा नगरपालिकेसाठी सोन्याचा ठरलाय. तब्बल 300 पेक्षा जास्त इच्छुकांनी त्यांच्या थकीत मालमत्ता कराचा भरणा केलाय आणि एकाच आठवड्यात नगरपालिकेला मिळाले आहे तब्बल 20 लाख रुपये महसूल. यामुळे प्रशासनालाही निवडणुकीची चाहूल लागली असून पुढील 3 ते 4 दिवसात इच्छुकांची संख्या 400च्या जवळ जाईल असं स्पष्ट होत आहे. मेहकर नगरपालिका निवडणुकीत एकूण 13 प्रभाग असून 26 सदस्य आणि एक नगराध्यक्ष अशी एकूण 27 पदं आहेत. मात्र जातीय आणि राजकीय समीकरणामुळे मताचं विभाजन होणार का याकडे सर्वांचे लक्ष आहे. प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टेबल तर नगराध्यक्ष पदासाठी एक खास टेबल अशी निवडणूक यंत्रणेची तयारी सुरू झाली आहे. या दरम्यान राजकीय पक्षांमध्ये गाठीभेटी वाढल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे गटातून 1, काँग्रेसमधून 2, शिंदे सेनेमधून 4 आणि भाजपकडून 1 इच्छुक अशी प्राथमिक यादी समोर आली आहे. तर काही ठिकाणी प्रचार सुरू झाला असून तिकीट कोणाला मिळणार यावर संपूर्ण शहरात तर्कवितर्क रंगले आहेत. निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जाहीर होताच उमेदवारांची अधिकृत शर्यत सुरू होईल, परंतु त्याआधी शहरातील राजकीय तापमान चढलेलं दिसतंय. मेहकरमध्ये कोण होणार नगराध्यक्ष हा प्रश्न आता प्रत्येक चहाच्या टपरीवर चर्चेचा विषय ठरलाय.